मसुळी बोलती आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मसुळी बोलती आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. कोण येईल भटका भिकारी, तोच करीन तुझी हा शिकारी. आशेची दोरी धरुनी हाती, जो जोवी ते तुला छकुल्या, जो जोवी ते तुला मी बाळा.
तुला मी
हार गजऱ्याचा मान बाई मी देते आणि मान.
हार गजऱ्याचा मान, बाई मी देते अने मान. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता सकाळ सकाळ चाललाय आपला नाश्ता. काल रात्रीची आमटी भात आता रटून वरपायचं आणि कामावर जायचं. पण एवढा भात खाल्ल्यावर मला झोप नाही यावा. बाकी अजून भरपूर आहेत, पोळ्या आहेत, कुरड्या आहेत, भजी आहेत, बट गोड काही नको सकाळ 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 खायचं आहे आपल्याला तिखट तिखट. तर म्हणून आपण हे घेतलाय भात आणि आमटी. बाकी एवढा भात मी एकटा नाही खाणार बरं का, नाही तर म्हणता ह्यो खातोय की तीन दिसतोय लाकडासारखा. आहा, अजून आमच्या मॅडम पण आहे तिकडं. मॅडम हां, त्या पण खाणार आहेत. आपलं खाणं लय थोडं असते चिमणीसारखं. हे काय माझा ब्लॉग बघते सकाळ सकाळ, कसे वाटते व्हिडिओ? त्याचं नाव पण मी ज्यांना माहिती त्यांनी कमेंटमध्ये सांगा काय नाव आहे. आणि याच्याने खोकला बरा होतो. काय म्हणतात आई त्याला? खोकला बरा होते असं खायला गेलं थोडंसं कडू कडवट लागतं.
शिंगुळ्या.
शिंगुळ्या, हा शिंगुळ्या शिंगुळ्या त्या व्हिडिओमध्ये टाकलेलं त्याचं नाव मला आज माहीत झालं, शिंगुळ्या. ती अख्ख्या जंगलात तेवढं एकच आहे, दुसरीकडे बघायला पण नाही भेटत. चल जातो आता मी कामावर. हॅलो, ती माझा हरनू. हे शेव तर नवीन जॉईन झालाय बरं का आपल्या फॅमिलीला. भाकर नाही खात काय नाही, नुसता माझ्या मागं लागतो. आणि ही माझं गौलो, गौरी नाही गौरी, ह्याला ह्याला लय मारते, काय माहिती याला असं शिंगाने मारते मारते म्हणजे खरं खरं नाही पण लय पळवती लांब ह्याला. कुठे गेली आपली मैना? ओय, चावी चावी गाडीलाच आहे आणि स्विच बी चालू आहे. म्हणजे <clears throat> भाई देख रहे हो तुम, अख्खी रात्रभर गाडी चावीलाच आहे. नाही नाही, चावी गाडी चावी गाडीलाच आहे.
चोरट्याने एक दिवशी गाडी नेली ना तेव्हा कळन तुम्हाला. हं.
तू तरी काढून ठेवायची ना चावी.
मला काय माहिती आहे आता गाडी मी चालवते काय.
हा
माघारी किती वाजता येणार?
मी कधी पण म्हणलं ना तुला जाऊ का, तू लगेच म्हणायचं जा.
का?
का नाही जा, थांबवायचं नाही अजिबात, हाकलून द्यायचं, ढकलून घर बाहेर. मी कसं तर हां असं का असं म्हणायचं,
जावा निघा, काम करा. काम कोण करणार? लय सुट्ट्या झाल्या आता, सण पण संपला, आता महिनाभर काय सुट्टी घ्यायची नाही.
अजिबात नाही.
जावा निघा.
तू कधी जाणार का मग?
आता नऊ वाजता मी पण निघणार आहे.
तुझं काय बाबा सुट्ट्या घेतल्या नाही घेतल्या तरी बी दुडलू चालू आहे
हम्म तुम्हाला माहिती आहे का आमच्या सुट्ट्या डिक्लेअर झाल्यात, बारा सुट्ट्या आहेत आम्हाला वर्षातून बारा फक्त.
फक्त.
ही संक्रांत झाली आता डायरेक्ट कधी ती दुस- तिसऱ्या महिन्यात सुट्टी आहे आम्हाला.
ओ मॅडम पैसे द्या. पॉकेटच काढलं बाबा, आता काय पैशाला कमी नाही. असं असतंय बिझनेस केल्यावर. रोख पैसे,
ठोकर काढले तो.
रोख ठोकळं काढले. जास्त मागितलं ठोकं काढेल. वीस रुपये होतं.
नाही, पंधराच राहिलं.
कसं काय पंधरा राहिलं होतं?
हा,
मी तुला किती दिलं होतं? एकशे पाच रुपये दिलं होतं.
एकशे पाच आणि एकशे पाच मधलं पंधरा, एकशे नव्वद रुपये माझं.
हां काहीतरी घेऊन येशील म्हणलं रे तू, राशन येतोय म्हणलं.
चल ना आता, चल की आता.
निवळ मोकळा आलाय तो. नाही आता काम जातो ना. चार वाजलेत.
दोस्त दोस्त ना रहा.
बरं का आत्या, आजो याच्या मम्मीचे पैसे काढायला आलता.
हम्म.
आणि त्याच्या मम्मीला सांगून काय ठेवलंय, आता मम्मीचं त्याच्या लाडक्या बहिणीचं तीन हजार तीन हजार रुपये दोन महिन्यात जमा झाल्यात.
काय? हम्म.
तर आपल्या मम्मीला सांगून ठेवलंय की दहा दिवसाच्या वर पैसे राहिले की पैसे ती माघारी घेतात.
<laughs> हो,
मी त्याच्या मम्मीला म्हणलं काढायच्यात का सगळे पैसे? हा हा काढ काढ. मग पैसे माघारी गेले काय होईल? नाही का भारी गाणं म्हण कुठलं तरी, कुठलं बी गाणं म्हण.
काय
हा ती बी बाळाचं बी भारी म्हणतात पण ती म्हण. तो काय का तसंच रेकॉर्ड केले आता मी, तसंच टाकू का?
गेट मार.
बरं डिलीट मारतो. काय करू, नाईन्टी टाकल्या करायला लागली आता तू. हा म्हण ना, जो जो येते तुला मी बाळा,
आशेची दोरी धरुनी हाती, जो जोविते तुला छकुल्या, जो जोविते तुला मी बाळा.
तुला मी
आशाची दोरी धरुनी हाती, आशेची दोरी धरुनी हाती, जो जोविते तुला छकुल्या, जो जोविते तुला मी बाळा.
तुला छकुल्या, जो जो येते तुला मी बाळा.
जा रे वाऱ्या झोका दे त्याला, जा जा रे वाऱ्या झोका दे त्याला, घाल पाखरा मंजुळ शिळा, घाल पाखरा मंजुळ शिळा.
वा.
आशेची दोरी धरुनी हाती, आशेची दोरी धरुनी हाती, जो जोवी ते तुला छकुल्या, जो जोवी ते तुला मी बाळा, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, यशोदा गाती अंगाई, यशोदा गाती अंगाई. हम्म, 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 हम्म.
मस्त मस्त मस्त. असलं भारी गाणं आहे ना या आत्याचं. याच्यावरती एक व्हिडिओ पण मी बनवला आहे, जो आपल्या यूट्यूब चॅनलला आहे. मी तुम्हाला शेवटी मेन्शन करेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथे जाऊन बघा तुम्ही. दुसरं कुठलं तरी गाणं आहे मस्त, मला बी म्हणता येईल असं म्हण. कुठलं म्हणते?
मसुळी बोलती आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मसुळी बोलती आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. कोण येईल भटका भिकारी, तोच करीन तुझी हा शिकारी, तोच करीन तुझी हा शिकारी. मसुळी बोलती आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मसुळी बोलती आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. कोण येईल भटका भिकारी, तोच करीन तुझी हा शिकारी, तोच करीन तुझी हा शिकारी.
मासोळी बिसोळी, मासोळी म्हणजे काय? माशाचं म्हणले ना तू, माशाच्या पिलाला खाली राहा म्हणते ना.
हम्म.
दुसरं काहीतरी म्हण आपलं भारी गाणं, मला म्हणता येईल तसं. येडा बाय आमा बाय.
डोंगरावरी करवंदी जाळी, यवा डोंगर सोडूनी माझी सावळीची माई, यवा डोंगर सोडूनी माझी सावळीची माबाई.
माझी सावळीची माई,
लिंब नारळाचा मान बाई मी देते आणि मान, डोंगरावरी करवंदी जाळी, डोंगरावरी करवंदी जाळी, यवा डोंगर सोडोनी माझी सावळीची माई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळी काळूबाई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळी काळूबाई.
बाय मी देते याने मान.
चोळी पातळाचा मान बाई मी देते आणि मान, डोंगरावरी करवंदी जाळी, यवा डोंगर सोडोनी माझी सावळीची माबाई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळीची माबाई. म्हण द्वंद द्वंद म्हणा ते.
एकच ठेव, एक तर काळूबाईला ठेव ना चिमाईला ठेव.
माझी दोन्ही ठेवायची, मला दोन्ही
म्हणजे पहिल्याला चिमाई म्हणायचं, दुसऱ्याला काळूबाई म्हणायचं.
यवा डोंगर सोडोनी माझी सावळीची माबाई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळी काळूबाई. हर गजऱ्याचा मान बाई मी देते आणि मान, हर गजऱ्याचा मान बाई मी देते आणि मान. डोंगरावरी करवंदी जाळी, यवा डोंगर सोडोनी माझी सावळीची माई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळी काळूबाई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळीची माबाई, यवा डोंगर सोडोनी माझी सावळी काळूबाई. हाय राजा
उदे उदे बोल भवान की जय. मला डपडं पाहिजे आणि मी ती डपडं वाजवणार. आणि आता आम्ही आत्या आणि मी दोघं प्रोग्राम चालू करणार. उद्यापासून कार्यक्रमाला जाणार आम्ही आराध्य म्हणून. एक मस्त आराध्याचं गाणं म्हणून मराठीमध्ये सोपं मला मानता येणार असं म्हण. आमच्यात आमच्यात डपड्यावाल्याची कमी होती. आता डपडा वारी खेळायला सांगायला पाहिजे.
कोणतं लखाबाईचं काळूबाई?
ल लखाबाईचं वाजव. काळूबाईचं वाजव.
ढोल त्यांच्या गाण्याला.
माझ्या गावला वाहू किती
कमेंट लय भारी करते ना तुझ्या डपड्यावर, तुझ्या डपड्यावर कमेंट करते ना बघ आता माणसं, भारी वाजवते म्हणून.
का
खडवायला उंबऱ्यासारखा मिळाल्या तू आहे ना तू बर का निकिता, तू ग माझी बायको आहे म्हणून तू तेवढं वाजवू शकते, मी सहन करू शकतोय.
नाही तर दुसरं कोण असलं असतं तर
ना ढपडा ना वाजवणारा. हो काय काय तोडलं फुटल मध्या टॉमी.
तुमचा ढोल
आता तुला एवढे भाकर बिकर चारली, आता तुझ्या परीक्षेचा टाइम. हा चल चल छो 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 छो.
जब तक त्या कुत्रा भूक हात दुखतो.
परीक्षेत पास झाला पाहिजे. अरे का नुसतं मला ना देतो का काय? तिकडं तिकडं. होय काय मारलं लागा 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 लागा. मालकाची काळजी आहे. चल <laughs> बोल बरं कोणाकडे तर हा थेट पिवडीकडे गेला. पिवडे धरण बघ धरते. तर आता वाजलेत पावणे अकरा. जस्ट व्हिडिओ एडिट करून झाला, अपलोड केला आहे. तर बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. दुपारून आपण ब्लॉग बनवला नाही कारण आपली दुपारून तब्येत थोडीशी डाऊन होती, त्यामुळं आपल्याला काही जास्त शूट नाही करता आला. सो उद्या भेटू.